नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. संगोपन बाळाचे. वयाच्या 5व्या वर्षापर्यंत मुलांचे भरपूर लाड करावेत असे आपले शास्त्र सांगते. पण त्यांचे लाड करायचे म्हणजे नेमकं काय? बाळाच्या आरोग्यसंपन्न दीर्घायुष्याची पायाभरणी मजबूत व्हायला हवी यासाठी आहारविहारांपासून औषधांपर्यंत बाळांचे संगोपन कशा पद्धतीने करावे हे तपशिलात जाणून घेणे अनिवार्य आहे. स्तन्यदोष. बाळाला पहिले 6 महिने शक्यतो फक्त स्तन्यपानच द्यावे. 6 महिन्यांनी बाहेरचे अन्न सुरू केले तरी वर्ष सव्वा वर्षापर्यंत स्तन्यपान देत राहावे. आयुर्वेदाने स्तन्यपानावर इतका भर दिला आहे की काही कारणाने स्वतः आई बाळाला पाजू शकली नाही तर तिच्याच वयाच्या तिच्याच सारख्या स्वभावाच्या निरोगी स्त्रीची धात्री म्हणून व्यवस्था करायला सांगितलेली आहे. अगदीच नाईलाज असला आणि आई किंवा धात्री दोघांचेही दूध मिळू शकले नाही तरच गाईचे दूध द्यायला सांगितले आहे. थोडक्यात बाळांच्या सर्वांगीण आरोग्यासाठी आणि आईच्या प्रकृतीच्या दृष्टीने स्तन्यपान सर्वोत्तम असते. त्यासाठी गरोदरपणापासून शतावरी कल्पासारख्या बहुउपयोगी रसायनाची योजना करणे आवश्यक आहे. बाळंतपणानंतरही अहळीवाचे लाडू, खीर, शतावरी कल्प घालून दूध, तूप वगैरे गोष्टी घेतल्यास स्तनोत्पत्तीस मदत मिळते. आजकाल अनेक तरुण आयांना स्तन्यपान देण्याची इच्छा नसते. अशा वेळेला दूध आटण्यासाठी दिल्या जाणाऱ्या हार्मोन्सची औषधे व इंजेक्शनांचा दुष्परिणाम स्त्रीच्या प्रकृतीवर आणि ताकदीवर झाल्याशिवाय राहत नाही.
बाळाला स्तन्यपानापासून वंचित राहावे लागते ते निराळेच. तेव्हा भ्रामक कल्पनांना बळी पडून असा काहीतरी अनैसर्गिक निर्णय न घेणेच चांगले. उलट आई होण्याच्या आनंदाबरोबर स्तन्यपानामुळे कणाकणाने होत जाणारा बाळाचा सर्वांगीण विकासही अनुभवावा. स्तन्यदोष. स्तन्यपान करणारे बालक संपूर्णतः मातेचा आहार व आचरण यावर अवलंबून असते. मातेचे खाणे, पिणे, वागणे, बोलणे आदी साऱ्यांचा परिणाम बालकांवर होत असतो. म्हणूनच बालकांचे आरोग्य व्यवस्थित राहण्याच्या दृष्टीने मातेने स्वतःची सर्वतोपरी काळजी घ्यावी. स्तन्य हा बाळाचा पूर्णाहार असतो. म्हणूनच स्तन्यात कोणत्याही प्रकारची विकृती नसणे फार गरजेचे असते. आयुर्वेदात शून्य स्तन्याची लक्षणे खालीलप्रमाणे दिलेली आहेत. स्तन्य स्वच्छ, पातळ व शीतल असावे. त्याचा रंग शंखासारखा पांढरा आणि स्निग्ध असावा. चव गोड असावी. काचेच्या स्वच्छ पात्रात स्वच्छ पाणी घ्यावे आणि त्यात स्तन्याचे 3-4 थेंब टाकावेत. जर स्तन्य पाण्यात सहज एकजीव झाले तर ते शुद्ध समजावे. असे स्तन्य बाळाला आरोग्यकर आणि पोषक असते. आजकाल बहुतेक स्त्रियांमध्ये स्तन्य कमी तयार होण्याची तक्रार आढळते. याची कारणे अनेक असू शकतात. क्रोध, अतिशोक, वात्सल्याचा अभाव, उपवास, अतिव्यायाम, चिंता वगैरे कारणांमुळे स्तन्य कमी प्रमाणात उत्पन्न होते. आजकाल बहुतेक स्त्रिया नोकरी करणाऱ्या असतात, त्यामुळे त्यांची शारीरिक व मानसिक ओढाताण होऊ शकते. शिवाय स्वतःकडे पुरेसे लक्ष द्यायलाही वेळ नसतो. यामुळे आचरण आणि आहारात योग्य काळजी घेतली जात नाही. परिणामतः स्तन्याची उत्पत्ती पुरेशा प्रमाणात होत नाही. स्तन्य आणि रसधातूंचा खूप जवळचा संबंध आहे असे आयुर्वेदात सांगितले आहे. रसधातू हा पहिला धातू असल्याने आहारातल्या बारीक सारीक गोष्टींचा आणि मानसिक ताणाचाही रसधातूवर पर्यायाने स्तन्यावरही वाईट परिणाम होताना दिसतो. म्हणून पुढे दिलेल्या आहार आचरणातील सूचनांबरोबरच स्त्रीला कुठल्याही प्रकारचा मानसिक ताण येणार नाही याकडे लक्ष ठेवणे महत्त्वाचे असते. स्तन्य थोडेही कमी होते आहे असे जाणवू लागल्यास बाळंतिणीने खालील उपाय सुरू करावेत.
शतावरी कल्प घालून दूध पुरेशा प्रमाणात घ्यावे. सकाळ संध्याकाळ अहळीवाची खीर किंवा अहळीव नारळाचा लाडू खावा. शिंगाड्याच्या पिठाचा गूळ घालून केलेला शिरा खाण्यानेही स्तन्य वाढायला मदत मिळते. स्तन्यदोष. बाळाला पहिले 6 महिने शक्यतो फक्त स्तन्यपानच द्यावे. 6 महिन्यांनी बाहेरचे अन्न सुरू केले तरी वर्ष सव्वा वर्षापर्यंत स्तन्यपान देत राहावे. आयुर्वेदाने स्तन्यपानावर इतका भर दिला आहे की काही कारणाने स्वतः आई बाळाला पाजू शकली नाही तर तिच्याच वयाच्या, तिच्याच सारख्या स्वभावाच्या निरोगी स्त्रीची धात्री म्हणून व्यवस्था करायला सांगितलेली आहे. अगदीच नाईलाज असला आणि आई किंवा धात्री दोघांचेही दूध मिळू शकले नाही तरच गाईचे दूध द्यायला सांगितले आहे. थोडक्यात बाळांच्या सर्वांगीण आरोग्यासाठी आणि आईच्या प्रकृतीच्या दृष्टीने स्तन्यपान सर्वोत्तम असते. त्यासाठी गरोदरपणापासून शतावरी कल्पासारख्या बहुउपयोगी रसायनाची योजना करणे आवश्यक आहे. बाळंतपणानंतरही अहळीवाचे लाडू, खीर, शतावरी कल्प घालून दूध, तूप वगैरे गोष्टी घेतल्यास स्तनोत्पत्तीस मदत मिळते. आजकाल अनेक तरुण आयांना स्तन्यपान देण्याची इच्छा नसते. अशा वेळेला दूध आटण्यासाठी दिल्या जाणाऱ्या हार्मोन्सची औषधे व इंजेक्शनांचा दुष्परिणाम स्त्रीच्या प्रकृतीवर आणि ताकदीवर झाल्याशिवाय राहत नाही. बाळाला स्तन्यपानापासून वंचित राहावे लागते ते निराळेच. तेव्हा भ्रामक कल्पनांना बळी पडून असा काहीतरी अनैसर्गिक निर्णय न घेणेच चांगले. उलट आई होण्याच्या आनंदाबरोबर स्तन्यपानामुळे कणाकणाने होत जाणारा बाळाचा सर्वांगीण विकासही अनुभवावा. स्तन्यदोष. स्तन्यपान करणारे बालक संपूर्णतः मातेचा आहार व आचरण यावर अवलंबून असते. मातेचे खाणे, पिणे, वागणे, बोलणे आदी साऱ्यांचा परिणाम बालकांवर होत असतो. म्हणूनच बालकांचे आरोग्य व्यवस्थित राहण्याच्या दृष्टीने मातेने स्वतःची सर्वतोपरी काळजी घ्यावी.
स्तन्य हा बाळाचा पूर्णाहार असतो, म्हणूनच स्तन्यात कोणत्याही प्रकारची विकृती नसणे फार गरजेचे असते. आयुर्वेदात शून्य स्तनाची लक्षणे खालीलप्रमाणे दिलेली आहेत. स्तन्य स्वच्छ, पातळ व शीतल असावे. त्याचा रंग शंखासारखा पांढरा आणि स्निग्ध असावा. चव गोड असावी. काचेच्या स्वच्छ पात्रात स्वच्छ पाणी घ्यावे आणि त्यात स्तन्याचे 3-4 थेंब टाकावेत. जर स्तन्य पाण्यात सहज एकजीव झाले तर ते शुद्ध समजावे. असे स्तन्य बाळाला आरोग्यकर आणि पोषक असते. आजकाल बहुतेक स्त्रियांमध्ये स्तन्य कमी तयार होण्याची तक्रार आढळते. याची कारणे अनेक असू शकतात. क्रोध, अतिशोक, वात्सल्याचा अभाव, उपवास, अतिव्यायाम, चिंता वगैरे कारणांमुळे स्तन्य कमी प्रमाणात उत्पन्न होते. आजकाल बहुतेक स्त्रिया नोकरी करणाऱ्या असतात, त्यामुळे त्यांची शारीरिक व मानसिक ओढाताण होऊ शकते. शिवाय स्वतःकडे पुरेसे लक्ष द्यायलाही वेळ नसतो. यामुळे आचरण आणि आहारात योग्य काळजी घेतली जात नाही. परिणामतः स्तन्याची उत्पत्ती पुरेशा प्रमाणात होत नाही. स्तन्य आणि रसधातूंचा खूप जवळचा संबंध आहे असे आयुर्वेदात सांगितले आहे. रसधातू हा पहिला धातू असल्याने आहारातल्या बारीक सारीक गोष्टींचा आणि मानसिक ताणाचाही रसधातूवर पर्यायाने स्तन्यावरही वाईट परिणाम होताना दिसतो. म्हणून पुढे दिलेल्या आहार आचरणातील सूचनांबरोबरच स्त्रीला कुठल्याही प्रकारचा मानसिक ताण येणार नाही याकडे लक्ष ठेवणे महत्त्वाचे असते. स्तन्य थोडेही कमी होते आहे असे जाणवू लागल्यास बाळंतिणीने खालील उपाय सुरू करावेत. शतावरी कल्प घालून दूध पुरेशा प्रमाणात घ्यावे. सकाळ संध्याकाळ अहळीवाची खीर किंवा अहळीव नारळाचा लाडू खावा. शिंगाड्याच्या पिठाचा गूळ घालून केलेला शिरा खाण्यानेही स्तन्य वाढायला मदत मिळते. दुपारच्या जेवणात तांदळाची, खसखसीची, रव्याची, केशर आणि साखर किंवा गूळ घालून केलेली खीर खावी. बरोबरीने घरचे ताजे लोणी, खडीसाखर, साजूक तूप यांचा दुपारच्या आहारात समावेश असावा. याखेरीज स्तन्य वाढविण्यासाठी औषध योजनाही करता येते.
अर्धा चमचा शतावरी चूर्ण, अर्धा चमचा विदारी चूर्ण दुधात घालून घ्यावे. पाव चमचा पिंपळी, पाव चमचा सुंठ, पाव चमचा हिरडा चूर्ण, अर्धा चमचा गूळ आणि जरुरीपुरते तूप हे मिश्रण दुधासह घ्यावे. या उपायाबरोबरच वैद्यांच्या सल्ल्याने लॅक्टोसॅनसारखी स्तन्यवर्धक औषधे घ्यावीत. बाळंतपणानंतर स्तनाचा आकार बेडौल होऊ नये यासाठी स्तनांना सुद्धा तेलाने मालिश करावी. या उपायांनीही स्तनवृद्धीस मदत होते. स्तन्य कमी होऊ शकते, त्याचप्रमाणे बिघडूही शकते. बिघडलेल्या स्तन्यामुळे बाळांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होऊ शकतात. मातेला अजीर्ण झाल्याने, चुकीचे किंवा फार कडू, खारट वा शिळे अन्न खाल्ल्याने, दुपारी झोपल्याने, पनीर, दही वगैरे पदार्थ खाल्ल्याने, अतिप्रमाणात राग, शोक किंवा ताण आल्याने, खूप जागरण झाल्याने स्तन्याचा रंग, चव, गंध वगैरे बिघडतात. उदाहरणार्थ वातदोषामुळे स्तन्य बिघडल्यास स्तन्य किंचित काळसर होते, त्याची चव तुरट कडवट होते, फेस येतो. असे दूध प्यायल्यास बाळाला अपचन, गॅसेस, मलावरोधाचा त्रास होतो आणि त्याचे वजन नीट वाढत नाही. पित्तदोषामुळे स्तन्य बिघडल्यास स्तन्य किंचित पिवळसर रंगाचे होते, त्याची चव आंबट कडू होते आणि स्पर्श गरम जाणवतो. याच्या सेवनाने बाळाला अधिक घाम येतो, जुलाब होतात आणि अंग गरम जाणवते. कफदोषामुळे स्तन्य बिघडल्यास स्तन्य किंचित खारट, चिकट आणि जड होते. असे स्तन्य पाण्यात टाकल्यास तळाला जाऊन साठते. कफदोषामुळे बिघडलेले स्तन्य बाळाला पाजल्यास बाळाला अतिप्रमाणात लाळ सुटते, झोप अधिक येते, चेहऱ्यावर सूज येते, अंगाला खाज सुटते व वारंवार सर्दी, खोकला वगैरे त्रास होतात. स्तन्यदुष्टीवर उपचार. स्तन्यदुष्टीवर योग्य वेळी योग्य उपचार करणे आवश्यक असते. मुळात स्तन्यदुष्टी होऊच नये यासाठी अगोदरपणापासून प्रयत्न करता येतात. बाळंतिणीच्या आहारात पुरेशा प्रमाणात शुद्ध, शक्यतो घरी केलेल्या हळदीचा समावेश असावा.
ओली हळद मिळत असेल तर त्याचे आले मिठाबरोबर तयार केलेले लोणचे आहारात ठेवता येईल. एरवी भाजी आमटीमध्ये हळद पुरेशा प्रमाणात वापरावी. हिंग वापरल्यासही स्तन्य शुद्ध राहायला मदत होते. भाजी आमटीच्या फोडणीत मोड आलेल्या मेथ्या टाकणेही स्तन्य शुद्ध राहायला मदत मिळते. तसेच स्तन्य उत्पत्तीसाठीही मदत मिळते. जिरेसुद्धा स्तन्यशुद्धीकरता उत्तम द्रव्य आहे. यासाठी भाज्यांना जिऱ्याची फोडणी देता येईल. ताकामध्ये जिरे पूड टाकता येईल. भाज्या बनवतानाही जिरेपूड टाकता येईल. पूर्वी पाहिल्याप्रमाणे जेवणानंतर मुखशुद्धी म्हणून ओवा, बाळंतशेप, तीळ वगैरे द्रव्यांपासून बनवलेली सुपारी खाण्यानेही स्तन्य शुद्ध राहायला मदत मिळते. आठवड्यातून 2 वेळा कुळथाचे सूप घेण्यानेही स्तन्य शुद्ध राहण्यास मदत मिळते. तुपावर जिऱ्याची फोडणी आणि आमसूल टाकून कुळथाचे सूप चविष्ट बनवता येते. सुहृद तेलाने स्तनांना नियमित मसाज करावा. या प्रकारे काळजी घेतल्यास स्तन्यदुष्टी होणार नाही. तरीही चुकीच्या आहार आचरणामुळे स्तन्यदुष्टी झालीच तर औषध योजना करता करावी लागते. स्तन्यदुष्टी वातदोषामुळे झालेली असल्यास दशमूलारिष्ट आणि कुमारी आसव कोमट पाण्यात मिसळून घ्यावे. तसेच दशमूल घृत सेवन करावे. स्तनावर दशमूळ, हिरडा आणि ज्येष्ठमध याचा लेप करावा आणि यामुळेही स्तन्यशुद्धी होऊ शकते. बाळंतिणीने हिंग आणि सैंधव तुपासह घेतल्यास वातदूषित स्तन्यामुळे बाळाचे पोट दुखणे, पोट फुगणे वगैरे त्रास कमी होतात. स्तन्यदुष्टी पित्तदोषामुळे झालेली असल्यास पंचत्रिक घृत सेवन करावे. स्तनावर चंदन, वाळा, अनंतमूळ अशा पित्तशामक व शीतल द्रव्यांचा लेप करावा. वैद्यांच्या सल्ल्याने प्रवाळ पंचामृत, कामदुधा, भुणेनिंबादी काढा वगैरे औषधे घ्यावीत.
स्तन्यदुष्टी कफदोषामुळे झालेली असल्यास सुंठीचे चूर्ण मध आणि तुपासह सेवन करावे. स्तनावर काडेची राईत, गूळवेल, त्रिफळा अशा द्रव्यांचा लेप करावा. वैद्यांच्या सल्ल्याने पिंपलादी चूर्ण, पंचकोल चूर्ण वगैरे औषधे घ्यावीत. स्तन्य दूषित झाले असता किंवा त्याचे प्रमाण कमी झाले असता लवकरात लवकर योग्य उपचार करावेत. शक्यतो अंगावर पाजणे बंद करू नये. तरीही काही कारणास्तव दूध खूपच कमी झाले किंवा आईला दूध पाजणे अगदीच शक्य नसले तर स्तन्याला पर्याय म्हणून गाईचे ताजे दूध वापरता येते. बाळाला देण्यापूर्वी गाईचे दूध विशिष्ट प्रकारे संस्कारित करून घ्यावे. पाऊण कप दुधात पाऊण कप पाणी घालावे. त्यात वावडिंगाचे 10-15 दाणे किंवा चमचाभर लघु पंचमुळाची द्रव्य टाकून मंद आचेवर 1 कप मिश्रण उरेपर्यंत उकळावे व गाळून घेऊन योग्य तापमानाचे झाल्यावर बाळाला पाजावे. गाईच्या दुधापेक्षा आईचे स्तन्य अधिक सुपाच्य असते. वावडिंग किंवा लघुपंचमुळांच्या द्रव्याबरोबर उकळल्याने वरचे दूध शक्य तेवढे हलके करता येते. आईने घेतलेल्या आहार औषधातले साररूप पोषकांशही स्तन्यामध्ये आपसुकच येत असतात. वरच्या दुधातली उणीव भरून काढण्यासाठी त्यात अश्वगंधा, कवचबी वगैरे पोषक द्रव्यांपासून बनवलेल्या संतुलन चैतन्यकल्पासारखा कल्प टाकावा आणि ते दूध स्वच्छ वस्त्रातून गाळून घेऊन मगच बाळाला पाजावे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये स्वच्छता काळजीपूर्वक पाळावी. या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगायची म्हणजे कोणत्याही परिस्थितीत बाळाला डबाबंद दुधाच्या पावडरीपासून तयार केलेले दूध देऊ नये. ते पचायला खूप अवघड असते. तसेच बाळाला बाटलीने दूध पाजूच नयेच. अपरिहार्य असल्यास प्रत्येक वेळेला बाटली व बूच 20 मिनिटे उकळून वापरावे. वाटी चमच्याने पाजायचे असल्यास तेही अगोदर उकळून घ्यावे.
स्तन्यदोष. बाळाला पहिले 6 महिने शक्यतो फक्त स्तन्यपानच द्यावे. 6 महिन्यांनी बाहेरचे अन्न सुरू केले तरी वर्ष सव्वा वर्षापर्यंत स्तन्यपान देत राहावे. आयुर्वेदाने स्तन्यपानावर इतका भर दिला आहे की काही कारणाने स्वतः आई बाळाला पाजू शकली नाही तर तिच्याच वयाच्या, तिच्याच सारख्या स्वभावाच्या निरोगी स्त्रीची धात्री म्हणून व्यवस्था करायला सांगितलेली आहे. अगदीच नाईलाज असला आणि आई किंवा धात्री दोघांचेही दूध मिळू शकले नाही तरच गाईचे दूध द्यायला सांगितले आहे. थोडक्यात बाळांच्या सर्वांगीण आरोग्यासाठी आणि आईच्या प्रकृतीच्या दृष्टीने स्तन्यपान सर्वोत्तम असते. त्यासाठी गरोदरपणापासून शतावरी कल्पासारख्या बहुउपयोगी रसायनाची योजना करणे आवश्यक आहे. बाळंतपणानंतरही अहळीवाचे लाडू, खीर, शतावरी कल्प घालून दूध, तूप वगैरे गोष्टी घेतल्यास स्तनोत्पत्तीस मदत मिळते. आजकाल अनेक तरुण आयांना स्तन्यपान देण्याची इच्छा नसते. अशा वेळेला दूध आटण्यासाठी दिल्या जाणाऱ्या हार्मोन्सची औषधे व इंजेक्शनांचा दुष्परिणाम स्त्रीच्या प्रकृतीवर आणि ताकदीवर झाल्याशिवाय राहत नाही. बाळाला स्तन्यपानापासून वंचित राहावे लागते ते निराळेच. तेव्हा भ्रामक कल्पनांना बळी पडून असा काहीतरी अनैसर्गिक निर्णय न घेणेच चांगले. उलट आई होण्याच्या आनंदाबरोबर स्तन्यपानामुळे कणाकणाने होत जाणारा बाळाचा सर्वांगीण विकासही अनुभवावा. स्तन्यदोष. स्तन्यपान करणारे बालक संपूर्णतः मातेचा आहार व आचरण यावर अवलंबून असते. मातेचे खाणे, पिणे, वागणे, बोलणे आदी साऱ्यांचा परिणाम बालकांवर होत असतो. म्हणूनच बालकांचे आरोग्य व्यवस्थित राहण्याच्या दृष्टीने मातेने स्वतःची सर्वतोपरी काळजी घ्यावी. स्तन्य हा बाळाचा पूर्णाहार असतो. म्हणूनच स्तन्यात कोणत्याही प्रकारची विकृती नसणे फार गरजेचे असते. आयुर्वेदात शून्य स्तनाची लक्षणे खालीलप्रमाणे दिलेली आहेत.
स्तन्य स्वच्छ, पातळ व शीतल असावे. त्याचा रंग शंखासारखा पांढरा आणि स्निग्ध असावा. चव गोड असावी. काचेच्या स्वच्छ पात्रात स्वच्छ पाणी घ्यावे आणि त्यात स्तन्याचे 3-4 थेंब टाकावेत. जर स्तन्य पाण्यात सहज एकजीव झाले तर ते शुद्ध समजावे. असे स्तन्य बाळाला आरोग्यकर आणि पोषक असते. आजकाल बहुतेक स्त्रियांमध्ये स्तन्य कमी तयार होण्याची तक्रार आढळते. याची कारणे अनेक असू शकतात. क्रोध, अतिशोक, वात्सल्याचा अभाव, उपवास, अतिव्यायाम, चिंता वगैरे कारणांमुळे स्तन्य कमी प्रमाणात उत्पन्न होते. आजकाल बहुतेक स्त्रिया नोकरी करणाऱ्या असतात, त्यामुळे त्यांची शारीरिक व मानसिक ओढाताण होऊ शकते. शिवाय स्वतःकडे पुरेसे लक्ष द्यायलाही वेळ नसतो. यामुळे आचरण आणि आहारात योग्य काळजी घेतली जात नाही. परिणामतः स्तन्याची उत्पत्ती पुरेशा प्रमाणात होत नाही. स्तन्य आणि रसधातूंचा खूप जवळचा संबंध आहे असे आयुर्वेदात सांगितले आहे. रसधातू हा पहिला धातू असल्याने आहारातल्या बारीक सारीक गोष्टींचा आणि मानसिक ताणाचाही रसधातूवर पर्यायाने स्तन्यावरही वाईट परिणाम होताना दिसतो. म्हणून पुढे दिलेल्या आहार आचरणातील सूचनांबरोबरच स्त्रीला कुठल्याही प्रकारचा मानसिक ताण येणार नाही याकडे लक्ष ठेवणे महत्त्वाचे असते. स्तन्य थोडेही कमी होते आहे असे जाणवू लागल्यास बाळंतिणीने खालील उपाय सुरू करावेत. शतावरी कल्प घालून दूध पुरेशा प्रमाणात घ्यावे. सकाळ संध्याकाळ अहळीवाची खीर किंवा अहळीव नारळाचा लाडू खावा. शिंगाड्याच्या पिठाचा गूळ घालून केलेला शिरा खाण्यानेही स्तन्य वाढायला मदत मिळते. बाळाला पहिले 6 महिने शक्यतो फक्त स्तन्यपानच द्यावे व नंतर इतर अन्न सुरू केले तरी वर्ष सव्वा वर्षापर्यंत स्तन्यपान देत राहावे. आईचे दूध काही कारणास्तव मिळणार नसेल तर स्तन्याला पर्याय म्हणून गाईचे ताजे दूध वापरता येते. ते विशिष्ट प्रकारे संस्कारित करून चैतन्य कल्पासारख्या पोषक कल्पासह द्यावे. धन्यवाद.